नमस्कार नागपूरकर, मी Pritam Shambharkar, प्रभाग क्रमांक 34 दक्षिण नागपूर. आणि आपण आज बघूया, आम्ही जात आहोत Tirkhura येथील संत विठू आश्रम येथे. संत विठू आश्रम येथे जाण्याचा मार्ग कसा आहे त्याच्याबद्दल मी थोडी माहिती देणार आहे आणि त्या संत विठू आश्रममध्ये काय काय आहे त्याच्याबद्दल थोडीशी तुम्हाला सविस्तर माहिती देईल. तर हा व्हिडिओची सुरुवात आहे मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघाल. आज दिनांक 29 डिसेंबर 2024 रोजी मी हा व्हिडिओ बनवतो आहे. आणि इथनं हा जो दिघोरी फ्लायओव्हर आपण बघता आहे, हा जो दिघोरी रस्ता आहे इकडे, या दिघोरी रस्त्याकडनं हा जेव्हा आपण इकडे येतो तर या रस्त्याकडनं येताना तुम्हाला इकडे इथे उमरेडचं एक सिम्बॉल म्हणजे 37 किलोमीटर अंतरावर पहिले उमरेडला जावं लागतं. आणि हे जे तुम्हाला दिसतं इथे टोल नाका, दिघोरीचा जो टोल नाका आहे, त्या टोल नाकापासून सरळ जो उमरेडला रस्ता जातो त्या रस्त्यापर्यंत तुम्हाला पोहोचायचं आहे. आणि हे इथे चाललो आहे आपण इकडे उमरेड रोडला, उमरेड जो मार्ग आहे बघू शकता इकडे, हे इथे उमरेड 35 किलोमीटर अंतरावर या रोडनी सरळ जायचं आहे. आणि हा इकडे उमरेड रोडवर लागणारा पहिला टोल नाका जो आहे म्हणजे मोठा नॅशनल लेवलवर हा टोल आपल्याला पार करायचा आहे. आणि या टोलला पार केल्यानंतर उमरेड अवघ्या 25 किलोमीटर अंतरावर आहे. National Highway Authority of India. Lane number 1 पासनं तर लेन नंबर 8 पर्यंत इकडे आहेत, म्हणजे 8-8 लेन आहे तिकडे. National Highway Authority of India यांनी उमरेड रोडवर बनवलेला हा टोल नाका आहे. या टोल नाक्याला क्रॉस करून जायचं आहे आपल्याला. नागपूरवरून येताना हा सगळ्यात आधी इथे बोर्ड लागतो बघा, उमरेडच्या जवळपास हवा मी बायपास इथे, तर इथे हा तुम्हाला बोर्ड लागेल पहिले उमरेड शहर, जे डावीकडे वळण दिसतंय, तर डावीकडे वळण करायची गरज नाही इथनं. आणि सरळ जो हा रस्ता भिवापूरकडे जो जातो रस्ता, त्या भिवापूर रोड आपल्याला पकडायचा आहे. आणि त्याच्यानंतर समोरून एक लेफ्ट टर्न घ्यायचा आहे, म्हणजे उमरेडपासनं जवळजवळ 5 किलोमीटर अंतरावर डावीकडे जो आपण वळण घेऊ तिथे Tirkhura मठाकडे जातो रस्ता. तर बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
असा पकडायचा.
आणि हा रस्ता जातोय सरळ आपला उमरेडकडे. हा जो उमरेडमध्ये आपल्याला दिसतोय बायपास, या बायपासमधून हा डावीकडे असा वळण इकडे जातोय उमरेडकडे. तर आपल्याला उमरेडकडे न जाता सरळ आपल्याला निघायचं आहे भिवापूर रोडनी. या भिवापूर रोडकडनं इकडे जायचं आहे आपल्याला. आणि हा रस्ता उमरेडपासनं थोडंसं 500 मीटर अंतरावर गेलो आपण की उमरेडचा जो बायपास चौक आहे त्याला ओलांडल्यानंतर पहिले सर्वप्रथम लागतो इकडे ठाणा. हे बघू शकता आपण इकडे ठाणा 7 किलोमीटर, कारगाव 14 किलोमीटर आणि भिवापूर. हा भिवापूर रोड आहे आपला नवीन फ्लायओव्हर बनवलेला आहे NHAI तर्फे. तर या रोडवर आपल्याला या पुलावर चढायचं आहे आणि या पुलाला ओलांडून जे खाली उतरलो आपण तर लागतं उमरेडचा मेन आहे म्हणजे तिरखुराकडे जाणारा रस्ता. बघू शकता इकडे अतिशय सुंदर आणि व्यवस्थित महामार्ग बनवलेला आहे NHAIने, राष्ट्रीय राजमार्ग आहे. इकडे दाखवू शकता कॅमेरा तुम्ही. आणि इकडे हे बनलेलं आहे बघा, इकडे उमरेडला तलाव आहे मोठा. हा एक रस्ता आहे इकडे बढिया. आणि आपण जातो आहे Sant Vithu Ashram Tirkhura. परंतु बघा संत विठू आश्रम तिरखुरा येथे कसं जायचं त्याच्याबद्दलची ही माहिती आहे. हे बघा इकडे उमरेड शहर, हा जो आपण पूल फ्लायओव्हर जो आहे त्याला ओलांडून आपण वरून म्हणजे चढून इकडे खाली उतरलो, इकडे असं बोर्ड लागतं भिवापूर आणि उमरेड शहर. तर आपल्याला इकडे भिवापूर मार्गाने जायचं आहे. भिवापूर मार्गाने गेल्यानंतर आपल्याला समोर तिरखुरा एक लागतं, म्हणजे वळण लागतं इथून. तर इथून जवळजवळ या चौकातनं 500 मीटर अंतरावर, साधारणतः 500 मीटर अंतरावरती आहे. आणि हा इकडे भिवापूर मार्ग आहे बघा. या मार्गातून आपल्याला थोडासा समोर यायचं आहे. साधारणतः या चौकापासून 500 मीटर अंतरावर आपल्याला सेकंड लेफ्ट टर्न घ्यायचा आहे. तर सेकंड लेफ्ट टर्न घ्यायला विसरू नका, कारण तो रस्ता जातोय Tirkhura या गावात. ठीक आहे. आणि इकडे रस्त्यांना जाताना इथे पहिलं लागतं एक HPचं पेट्रोल पंप. तर या पेट्रोल पंपला इथून पार करायचं आहे आपल्याला. आणि इकडे हॉटेल पॅराडाईज इन हे बोर्ड जे दिसेल, बस या बोर्डापासून 100 मीटर अंतरावर लेफ्ट टर्न घ्यायचा आहे. इकडे दुकान पण आहे भाऊ, तो ग्रीन नाश्ता की टी पॉईंट म्हणून हॉटेल पॅराडाईजचं बोर्ड आहे. आणि इथे हा एक लेफ्ट टर्न सोडायचा आहे तुम्हाला. आणि समोरचा जो लेफ्ट टर्न आहे इकडे जे तुम्हाला दिसत आहे, इकडे टायगर रिसॉर्ट तुम्हाला दिसतं, याच रोडला इकडे फॉलो करत इकडे डावीकडे यायचं आहे. हा रस्ता जातो Tirkhura मठात इथे. तर हा रस्ता इकडे लक्षात ठेवायचा. हा रस्ता आहे आपला Tirkhura मठाचा रस्ता आहे. आणि हा इकडे जो रोड जातो तो भिवापूर रोड जातो, तो भिवापूरकडे जायची गरज नाही. इकडे हे जे टायगर पॅराडाईज रिसॉर्ट आहे, जे बोर्ड दिलेलं आहे वळण, बस या वळणाला याला फॉलो करत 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 यायचं आहे. तुम्ही डायरेक्ट तिकडे मठाकडेचा जो रस्ता आहे तिथे तुम्ही पोहोचून जाल या रस्त्याने. हा रस्ता लक्षात ठेवायचा. ते पोल आहे तिथे. रस्ता जातो सरळ संत विठू आश्रम यांच्या आश्रमाकडे, मठाकडे. आणि हाच रस्ता जातो Tirkhura इथे येथील गावाकडे. तर कुणाला इथून विचारायचं, इथून 5 किलोमीटर अंतरावर Tirkhura गाव आहे आणि गावाला लागूनच संत विठू आश्रम व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रचार समिती यांचं मठ आहे. तर कृपया ह्या रस्त्याला विसरू नये. आणि तिरखुरापासनं अगदी म्हणजे उमरेडपासनं अगदी 5 किलोमीटर अंतरावर डावीकडे हे Tirkhura येथील गावाजवळ विठू आश्रम येतं, विठू मठ येतं. तर इकडे जाण्याचा हा रस्ता आहे, आपण बघू शकता. हा रस्ता इकडे अगदी विठू मठा यांच्याकडे जातो आहे. बघा इकडे हा ज्या डायरेक्शन दिले आहे tiger paradise resort water park, याच डायरेक्शनला फॉलो करत करत जायचं आहे पुढे आपल्याला. टायगर पॅराडाईज रिसॉर्ट वॉटर पार्कचा बोर्ड आहे. इथे आल्यानंतर याला कव्हर करत जिथे ते बोर्ड लागलेला आहे त्याला फॉलो करत जायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर इकडे टायगर रिसॉर्टचं जे बोर्ड आहे इकडे डावीकडे आपल्याला वळण घ्यायचं आहे. दोन रस्ते येतात, तो आपल्याला उजवीकडे वळायचं आहे, डावीकडे न वळता उजवीकडे जायचं आहे. हा उजवा रस्ता डायरेक्ट संत विठू आश्रम इथे जातो Tirkhura येथील गावात. आणि रस्त्याचं कामही देखील सुरू आहे बघा, डांबरीकरण झालेलं आहे. खूप चांगले रस्ते आहेत, कुठेच काही तुम्हाला त्रास होणार नाही. आणि आपण इथे आलो आहे श्री संत विठू आश्रम कृष्ठ निवारण धाम आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बौद्ध प्रचारक समिती Tirkhura येथे. तर आपण बघू शकता हे मेन एंट्रन्सचं गेट आहे.
आणि इथे या Sant Vithu Ashram Krushth Nivaran Dham येथे आपण इथे एंटर झालेलो आहोत. त्याच्यानंतर इकडे हा एक एंट्रन्स भाग आहे, इकडे इकडे कॅमेरा आणि इकडे पूर्ण संत विठू आश्रम आहे. आणि इथे सुरुवातीला जे एंट्रन्स आपण बघतो इथे संत विठू आश्रम यांचं पुतळा आहे आणि इकडे हे स्तूप बांधलेलं आहे. तसंच डाव्या बाजूला क्रांतीज्योती महात्मा ज्योतिराव फुले व क्रांतीज्योती माता सावित्रीबाई फुले यांचा पुतळा आहे. व तसेच आपल्या इकडे उजव्या हातावर महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांचा देखील इथे पुतळा आहे. आणि विठू आश्रम यांच्या एकदम आमोरासमोर बोधिसत्व परमपूज्य क्रांतीसूर्य विश्वरत्न भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा देखील इथे पुतळा आहे. आणि असं हे Tirkhura गाव जे आहे इथे इकडे इकडे हा इकडे सभागृह आहे. या सभागृहामध्ये आपण विविध कार्यक्रम होत असतात. आणि इकडे पूर्ण हे असं आश्रम, इकडे मोठमोठी झाडं आहे आणि खूप सुंदर असं इथे हे जे आश्रम आहे आपण बघू शकता. डाव्या हातावर माझ्या इकडे एक Tirkhura गाव आहे. या Tirkhura गावाला लागूनच इथे हे संत विठू आश्रम बनवलेलं आहे. तर बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये याच्यानंतर काय होतं.